नमस्कार, Shri Swami Samarth. रात्रंदिवस प्रगती होत जाईल. गुरुवारच्या दिवशी फक्त एवढेच करा. माता लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून अन्नदानही करतात, जेणेकरून देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येणार नाही. तसेच आपण सर्वजण ही देवीची आराधना आणि पूजा केल्याने ती आपल्यावर प्रसन्न होते. तुम्ही पूजा करत असता देवी तुमच्या घरात वास करते आणि मग ती प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवतेही. काही वेळा तुम्ही तिला पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देवी तुमच्या घरात वास करते, पण तुमच्याच काही चुकांमुळे, तुमच्या काही वाईट कर्मामुळे ती परत जाते. कारण त्यावेळी अनेकदा लोक चूक करतात, लक्ष्मीचा आदर करत नाहीत की अनेक लोक आहेत त्यांच्या घरी लक्ष्मी देवी राहते, त्यांच्या घरी कशाचीच कमी नसते, धन दौलत जमीन जुमला, पण त्यांना त्याची जाणीव होत नसेल आणि ते स्वतःच तिचा अपमान करून तिला परत पाठवतात. असो, गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड आपल्या घरी वास करते. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा अत्यंत प्रिय असा दिवस आहे. लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळेही हळूहळू दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आलेले आहेत आणि हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घ आपल्या घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करावे लागतील. गुरुवारच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. त्यासाठी बुधवारी पूर्ण घर स्वच्छ करून हळद, खडे मीठ, थोडेसे गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यावी. गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये, फक्त झाडू मारावा. जर गुरुवारच्या दिवशी फरशी पुसायला सक्त मनाई केलेली आहे आणि जर काही कारणास्तव फरशी पुसावीच लागली तर त्यामध्ये तुम्ही मीठ अजिबात घालू नका. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण आवर्जून करा.
धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धीही प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नयेत. तसेच गुरुवारच्या दिवशी नखे कापू नयेत. कोणाला कटुवचनाने दुखवू नये. घरातील लक्ष्मीरूपी स्त्रीचा अपमान करू नका. गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठून नित्यकार्य आटपून घर स्वच्छ करावे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. एक, गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रुमा रंगाच्या रुमालामध्ये ठेवा. हळदीने रंगवलेले तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालात ठेवा. हळदी रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. या उपायाने सुद्धा धनधान्यामध्ये वाढ होते. दोन, धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा कराल त्यावेळी लक्ष्मीला एक लवंग जरूर अर्पण करा. त्यामुळे सुद्धा लक्ष्मी माता प्रसन्न होतात. तीन, रात्री दहा नंतर सर्व कामे संपवून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावं. समोर तेलाचे नऊ दिवे लावा. हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजेत. लाल रंगाचे तांदूळ घ्या आणि त्यावरती श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा. हा उपाय तुम्हाला पौर्णिमेला केल्याने धनलाभ होईल. चार, जी स्त्री नियमितपणे गोग्रास गाईस घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावरती लक्ष्मीची कृपा कायम राहते. पाच, प्रत्येक अमावस्याला संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावे. हा उपाय केल्यानेही घरामध्ये बरकत येईल. सहा, सुख समृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल जरूर अर्पण करा. प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय सांगितलेला आहे. सात, दर अमावस्येच्या रात्री घराच्या ईशान्येला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तसेच कापसाच्या वातीऐवजी तुम्ही लाल सुती धागा वापरावा. तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे. असा दिवा लावल्याने घरामध्ये पैशाची धनधान्याची आवक वाढते आणि माता लक्ष्मींची कृपा आशीर्वाद मिळतो. आठ, लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तूसोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्यावे. असे केल्यानेही सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते. तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. नऊ. अक अकरा कवड्या शुद्ध केशरामध्ये रंगवून पिवळ्या कपड्यामध्ये बांधाव्यात आणि पैसे ठेवण्याच्या जागेवरती त्या ठेवाव्यात. यामुळे सुद्धा घरामध्ये धन येत राहते. दहा. लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसे गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गुंजाचे बी एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे पैशाची आवक वाढेल. अकरा. बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये आणि या दिवशी दिलेले कर्ज लवकर येत नाही. खर्च देण्याप्रमाणे घेण्यासाठी देखील दिवसाची काळजी घ्या आणि मंगळवारी कर्ज घेऊ नका. परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजेत. बारा. खूप प्रयत्न करूनही पैशाची जर चणचण संपत नसेल तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढरा चंदनाचा टीका लावा आणि घराच्या स्वयंपाकघरातच रोज भोजन करावे. यामुळे सुद्धा पैशासाठी नवीन मार्ग तयार होतील. तेरा. रोज लक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः हा एकशे आठ वेळा मंत्र जप करावा. सहा महिन्यामध्ये तुम्हाला अनुभव येईल. चौदा. दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक अशी श्रीकृष्णांची तस्वीर लावावी. यामुळे सुद्धा उधारी लवकर वसूल होईल. पंधरा. नवीन केरसुनी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. सोळा. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे. त्यामुळे आपल्या धनवृद्धीमध्ये वाढ होण्यास मदत होते आणि त्या त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावेत. यामुळे सुद्धा केलेलं कार्य लवकर सिद्ध व्हायला मदत होईल. सतरा. ज्या घरामध्ये भगवान शंकरांची पूजा होते, देवता, साधू, गुरांचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी निरंतर राहते. अठरा. घरातील स्त्रीने सकाळी तुळशीला पाणी उपाशीपोटी जरूर घालावे व ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुळशीसमोर बसून म्हणावा. तसेच संध्याकाळी तुळशीला जरूर दिवाही लावावा. यामुळे सुद्धा लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. एकोणीस. आर्थिक वृद्धी होण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे.
वीस. जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्याने परिपूर्ण असावे असे जर वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनवलेले श्रीयंत्र स्थापित करा. तसेच घराच्या ईशान्य कोपऱ्यात ते बसवा आणि दररोज त्याची पूजा करा. हा उपाय केल्यानेही पैशाचे मार्ग मोकळे होईल. पैसा सर्वांनाच हवा आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्र दिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी वरील उपायांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर घराची घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. मैत्रिणींना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.